नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात MARATHI HOTLINE हे लोकप्रिय चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही जी सरकी बघताय तिला पाणी हे लागलेलं आहे. 2 दिवस सतत पावसाची संततधार असल्यामुळं सरकीला हे अतोनात नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागतंय. आपण पारनेर या गावात सध्या आहोत. पारनेर, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील हे शेतकऱ्यांना होणारं नुकसान आपण आता थेट व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. तर सरकी कपाशी पिकाला अतिवृष्टीमुळे किंवा पाण्याचा निचरा न झाल्यामुळे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांचे मोठे नुकसान हे होऊ शकते. अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचून राहिल्यास कपाशीच्या मुळांना हवा मिळत नाही, ज्यामुळे पिकाची वाढ खुंटते आणि किडी रोग होण्याची शक्यता वाढते. तसेच काढणीच्या वेळी पाणी साचल्यास कापूस खराब होऊन उत्पन्नात देखील घट होऊ शकते. तर शेतकऱ्यांनी काय करावं? तर शक्य असल्यास योग्य निचरा व्यवस्थापन करावे. पाणी साचल्यास ते त्वरित उपसून काढण्याची व्यवस्था करावी. पिकाची नियमित तपासणी करावी आणि किडी रोग आढळल्यास त्वरित उपाययोजना त्यावर आपण कराव्यात. नैसर्गिक आपत्तीच्या काळात सरकारी योजनांची माहिती घ्यावी आणि आवश्यक असल्यास मदत मागावी. तर नुकसान भरपाई पंचनामा, नुकसानीचा अंदाज घेण्यासाठी कृषी विभाग आणि विमा कंपनीकडून पंचनामा केला जातो. सरकारी मदतही दिली जाते. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास सरकारकडून शेतकऱ्यांना मदतही देऊ केली जाते. त्यानंतर पीक विमा, शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला असल्यास त्यांना विमा कंपनीकडून नुकसान भरपाई ही दिली जाते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनं आपल्या पिकाचा विमा हा नक्की उतरून घ्यावा. कर्जमाफी, काही वेळा सरकार शेतकऱ्यांना कर्जातूनही माफी हे देत असतं. तर मित्रांनो, 2 दिवसापासून सतत संततधार असल्यामुळं आता सरकीनं पाणी धरलेलं आहे. त्यासाठी पाण्याचा कसा निचरा होईल हे शेतकऱ्यांना बघावं. किडी रोग आढळल्यास त्यावर त्वरित उपाययोजना करण्यासाठी देखील शेतकऱ्यांनी प्रयत्न करणं हे गरजेचं असतं. तर मित्रांनो, तुमच्याकडेही असं सरकीला पाणी लागले आहे का? आणि लागले असेल तर ह्या आपण उपाययोजना करून नक्कीच आपलं पीक हे संरक्षित करावं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.